जिच्या उदरातून आपला जन्म झालेला आहे. प्रत्येकाच्या जीवनातील पहिला गुरु म्हणजे आपली आई. जी माऊली फक्त आपल्याला जन्म देत नाही, तर वेळ आली तर आपल्याला मुलासाठी जीवाचं रानसुद्धा करायला मागे पुढे पाहत नाही. या जगाच्या पाठीवर ती अशी एकच व्यक्ती आहे जी सगळ्यापेक्षा नऊ महिने जास्त आपल्याला ओळखत असते. तिला आपलं दुःख कधीही सांगाय कमी पडत नाही. म्हणतात ना, या जगामध्ये देव प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, प्रत्येकाच्या समस्या सोडू शकत नाही, म्हणून त्याने आपल्याला आई दिलेली असते. खरंच त्या माऊलीविषयी जेवढं पण लिहायचं तेवढं कमीच, जेवढं बोलायचं ते कमीच पडल. जसं की समुद्राची साई करून आणि आकाशाचा कागद करून सुद्धा तिचं उपकार मांडल्या जाऊ शकत नाही. अशा या माऊलीचं वर्णन कविवर्य फ मु शिंदे यांची सुंदर अशी कविता आई या कविवर्य फ मु शिंदे यांच्या आई या कवितेचं आपण आज वाचन करणार आहोत. आई आई हे एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई हे एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही. आता नसली कुठंच तरी नाही म्हणत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणत नाही. जत्रा पांगते पाल उठतात, जत्रा पांगते पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच जाते ठेवून काही, आई मनामनात तशी जाते ठेवून काही. जीवाचं जीवालाच कळावं असं जाते देऊन काही, जीवाचं जीवालाच कळावं असं जाते देऊन काही. आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समयतील जागा. आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समयतील जागा. घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान. विजून गेली अंधारात की सैरावैरा धावायला कमी पडतं रान, विजून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान.
पिकं येतात जातात, पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही ताण. माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही ताण. दिस नसलं डोळ्यानं तरी, दिसत नसलं डोळ्यानं तरी, खोदत गेलो खोल खोल की सापडतेच अंतर्करणातील खाण. खोदत गेलो खोल खोल सापडतेच अंतर्करणातील खाण. याहून का निराळी असते आई, याहून का निराळी असते आई. ती घरात नाही तर मग कोणाशी बोलतात गोट्यात हंबरणाऱ्या गायी. ती घरात नाही तर मग कोणाशी बोलतात गोट्यात हंबरणाऱ्या गायी. आई खरंच काय असते, आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरती नाही उरती नाही. आई असते जन्माची शिदोरी, सरती नाही उरती नाही.